Hello friends, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जगात सर्वात जास्त मोबाईल कोणत्या देशात बनवले जातात? Option A Sweden, B Japan, C चीन, डी भारत. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी चीन. चीन या देशामध्ये सर्वात जास्त मोबाईल बनवले जातात. प्रश्न दुसरा आहे, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? ऑप्शन ए टिटोनी, बी चातक, सी चिमणी, डी कावळा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चातक पक्षी हा फक्त पावसाचे पाणी पितो. प्रश्न तिसरा आहे, मनुष्य न झोपता किती दिवस जगू शकतो? ऑप्शन ए बारा, बी एकोणवीस, सी चोवीस, डी तीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बारा. मनुष्य न झोपता जास्तीत जास्त बारा दिवस जगू शकतो. प्रश्न चौथा आहे, पार्लेजी बिस्किटवर चित्र असणारी मुलगी कोण आहे? Option A Madhuri Dixit, B Sonali Kulkarni, D Neeru Deshpande, D Sanjana More. Friend, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नीरू देशपांडे या आहेत. प्रश्न पाचवा आहे, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? Option A Australia, B Japan, C चीन, डी भारत. ज्यांना उत्तर माहिती त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. या देशाला उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखले जाते. प्रश्न सहावा आहे, भारतातील सर्वात विकसित राज्य कोणते आहे? Option A Assam, option B Kerala, option C Gujarat, option D Maharashtra.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केरळ हा भारतातील सर्वात विकसित राज्य आहे. प्रश्न सातवा आहे, भारतातील सर्वात लहान राज्य कोणते आहे? Option A Rajasthan, B Maharashtra, C Kerala, D Goa. उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गोवा. गोवा हा भारतातील सर्वात लहान राज्य आहे. तर फ्रेंड्स, सर्वात मोठे राज्य कोणते आहे हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. प्रश्न आठवा आहे, मसाल्याची राणी कोणत्या पदार्थाला म्हटले जाते? ऑप्शन ए लवंग, बी वेलची, सी दालचिनी, डी मिरे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वेलची. मसाल्याची राणी म्हणून वेलची या पदार्थाला म्हटले जाते. प्रश्न नववा आहे, जय जवान जय किसान हा नारा कोणी दिला होता? Option A Lal Bahadur Shastri, B Jawaharlal Nehru, C Swami Vivekananda, D Mahatma Gandhi. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए लाल बहादूर शास्त्री यांनी हा नारा दिला होता. प्रश्न दहावा आहे, विद्येचे माहेरघर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? Option A Mumbai, B Pune, C Jalgaon, D Amravati. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे. पुणे या शहराला विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच तुमचे किती उत्तर बरोबर आले हे देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.